आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलुचा भरीत बनवणार आहोत. ही खूपच सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे एक पाव आलू घेतलेली आहे. सर्वात आधी आपण या आलूंना कापून घेऊया. आलू कापल्यामुळे हे आलू लवकर शिजतात. तर आपण या आलूंना दोन तुकड्यामध्ये कापून घेत आहोत. आता आपल्याला हे आलू उकळायला ठेवायचे आहेत. छान यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता आलू छान असे उकळलेले आहेत, छान शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान असे हे आलू शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपल्याला हे आलू सोलून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता आलू सोलून झालेले आहेत. आता आपण या आलूंना बारीक करून घेऊया. सर्व आलू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि सर्व आलू बारीक झाल्यानंतर आपल्याला यांना फोडणी घालायची आहे. तर बघू शकता इथे मी सर्व आलू बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला यांना फोडणी घालायचं आहे. तर मी इथे 7-8 मिरच्या, 3 कांदे आणि थोडा कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर लसूण व जिरा ठेचून घेतलेली आहे. आता आपण फोडणी घालूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्या तेलामध्ये जिरा मोहरी टाकायचं आहे. जिरा मोहरीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर यांना छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता हा लसूण जिरा जो आपण ठेचून ठेवलेला आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना थोडं शिजू द्यायचं आहे. कांदे थोडेफार शिजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपण मिरच्या पण टाकून घेऊया आणि आता या कांदे मिरच्यांना छान शिजू द्यायचं आहे. कांदे लालसर होईपर्यंत आपल्याला हे कांदे शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे शिजलेले आहेत. त्यांचा कलर बघू शकता लालसर कलर झालेला आहे आणि मिरच्या पण शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. सुके मसाले म्हणजे फक्त आपण याच्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये काहीच नाही टाकत आहोत. बघू शकता तुम्ही 1 चमच मीठ टाकलेली आहे मी इथे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला आपण जे आलू बारीक करून ठेवलेले आहेत ते आलू आपल्याला इथे टाकायचे आहेत. सर्वच आलू आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता छान असं परतून घ्यायचं आहे. छान परतून या सर्वांना मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आणखीन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता यांना थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती, मीडियम ते स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. बघू शकता 5 मिनटं मीडियम गॅसवरती आपण झाकून ठेवलेलं होतं आणि आता आपला आलूचं भरीत एकदम रेडी झालेलं आहे. खूपच चविष्ट लागतो हा भरीत. बघू शकता किती छान असं झणझणीत आलुचा भरीत रेडी झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि बघू शकता बघायला किती सुंदर दिसतंय. जेवढं बघायला सुंदर दिसतंय तेवढंच खायला पण खूप चविष्ट लागते. पोळीसोबत वगैरे याची चव खूपच tasty लागते. एकदा तरी या पद्धतीने आलुचा भरीत नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.